हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि नेहमीप्रमाणे बघा माझी सकाळची किचनमधली जी काही कामं असतात तर त्यांचीच आवरावर इथे चालू आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे ना तर तो मी ऑलरेडी पोस्ट केलेला होता, पण ज्यावेळेस मी तो पोस्ट केला त्यानंतर मला समजलं की यातल्या ज्या काही 2-3 क्लिप्स होत्या तर त्या माझ्याकडे चुकून डिलीट झाल्या. म्हणजे व्हिडिओ सेव्ह करताना मेमरी जी आहे ती फुल झालेली होती, म्हणून मी व्हिडिओतले जे काही छोट्याशा क्लिप्स असतात तर त्या डिलीट करण्यासाठी गेले आणि त्याच्यासोबत जे काही मी शूट केलेलं होतं तर ते सुद्धा चुकून माझ्याकडून ते डिलीट झालं. त्यामुळे मग पुन्हा एकदा मला ते व्हॉइस ओव्हर करून तुमच्यासोबत आता शेअर करावं लागणार आहे. तर आता इथे ना सकाळी छान अशी भज्याची जी भाजी असते ना तर ती मी करण्यासाठी घेतलेली होती. तर भज्याचं जे कालवण असतं तर याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे डिटेलमध्ये मी तुम्हाला काही दाखवणार नाही. आणि आज स्वयंपाकामध्ये भाजीलासुद्धा काही शिल्लक नव्हतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला जे काही भज्याचं कालवण आहे तर ते आज बनवायला घेऊयात. आणि खूप सिंपल आणि साधी अशी रेसिपी आहे आणि सगळेजण जे आहेत तर ते आवडीने सुद्धा खातात आणि कधीतरी असं थोडंसं वेगळं ट्राय केलं ना तर ते सुद्धा खाताना वगैरे छान लागतं. तर आता इथे भजी जे आहेत ना ते आधी मी बनवून घेणार आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये मसाले वगैरे जे आहेत तर ते याच कढईमध्ये मी टाकून पुन्हा परतून भाजी जी आहे तर ती बनवणार आहे. तर जेव्हा कधी बघा आपण अशी रस्सा भाजी करायला घेतो ना तर त्यावेळेस काय करायचं, नेहमी त्यामध्ये मटन मसाला किंवा चिकन मसाला त्यामध्ये ॲड करायचा, जेणेकरून आपल्या भाजीची जी चव आहे ना तर ती अजून छान लागते खायला. आणि भाजीचा जो थिकनेस असतो किंवा जी काही भाजीला तर्री वगैरे येते ना बघा तर ती खूप छान येते या मसाल्यांमुळे. आणि आमच्या इकडे अशी तर्रीची भाजी खायला येत ना सगळ्यांना प्रचंड आवडतं. तर आता इथे भजी जी आहेत तर ते आता मी बनवून घेणार आहे. आणि भजी अगदी साध्या पद्धतीने बनवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये कांदा किंवा कोथिंबीर वगैरे काहीच ॲड करायचे नाही, फक्त मीठ आणि मसाला वगैरे टाकून भजी नॉर्मल बनवून घ्यायचे. तर आता इथे बघा भजी माझे बनवून झालेले आहेत. तर आता याच कढईमध्ये मी थोड्याशा तेलामध्ये आधी जे वाटण आहे ना तर ते परतून घेणार आहे आणि मसालासुद्धा यामध्येच टाकणार आहे. तर वाटण आणि मसाला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, जेणेकरून भाजी आणि मसाला जो आहे तो व्यवस्थित परतून झाला की खायलासुद्धा छान लागते. तर आता यामध्ये पाणी जे आहे ना तर ते मी ॲड करणार आहे आणि पाणी जे आहे ना तर ते आपल्याला जास्तच यामध्ये ॲड करायचं आहे, कारण की यामध्ये ज्यावेळेस आपण भजी ॲड करतो तर भजी जे आहे तर ते पाणी जे आहे ना तर ते सोकून घेतात. त्याच्यामुळे जर तुम्ही घट्ट रस्सा ठेवला तर मग भाजी जी आहे तर ती एकदमच घट्ट होऊन जाते.
तर आता जोपर्यंत माझा रस्सा जो आहे ना तर तो तयार होतोय तर तोपर्यंत मग मी काय केलं, जी काही टेबलवरची क्लिनिंग असते ना तर ती करायला घेतली. तर आता या टेबलवरती ना बघा भरपूर असा पसारा जो आहे ना तर तो पडलेला असतो. म्हणजे सतत यावरती काही ना काहीतरी असतंच. म्हणजे रोजच्या रोज जरी ह्याची क्लिनिंग केली ना तरीसुद्धा यावरती पसारा जो आहे ना तर तो येतच राहतो. आता इथे ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी असतात ना तर त्या लगेचच मी साईडला काढून ठेवते. आता एखादी गोष्ट जर खराब झालेली असेल तर मग लगेचच ती बाजूला काढून ठेवते, जेणेकरून मग आपल्यालासुद्धा समजतं की काय संपलेलं आहे किंवा काय आता टाकून देण्याच्या कामाचं राहिलेलं आहे. या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आपल्याला वरच्यावर क्लिनिंग केली ना तर समजून येतात. तर आता बॉक्स जो आहे तो आधी पूर्ण क्लीन करून घेतला. आता ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवून दिल्या आणि ज्या न लागणाऱ्या आहेत त्या बाजूला काढून ठेवल्या. त्याच्यानंतर बॉक्स जो आहे तो पूर्ण क्लीन करून घेतला. आता इथे मी ठेवताना फक्त आहेत ना ज्या काही खाण्याच्या गोष्टी असतात ना तर त्याच मी वरती ठेवत असते, पण तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत पूर्ण हा बॉक्स जो आहे ना तर तो भरलेला असतो. आता एका डब्यामध्ये मी बडीशेप जी आहे तर ती भाजून वगैरे ठेवलेली आहे. म्हणजे ओवा, तीळ आणि बडीशेप असं सगळं मिक्स करून मी भाजून ठेवते आणि ते एका डब्यामध्ये असं भरून ठेवते, जेणेकरून जेवण वगैरे झाल्यानंतर बडीशेप जर आपण खाल्ली तर आपलं अन्नपचन व्यवस्थितरित्या होतं. तर तेच इथे मी एका डब्यात भरून ठेवलेलं आहे. दुसऱ्या डब्यामध्ये मखाणे आहेत, म्हणजे जे काही खाण्याच्या गोष्टी असतात तर त्याच इथे मी वरती ठेवते. आता हॉलमध्ये जेवढं काही पसारा होता तो आवरायला घेतला. जीविका एकदा स्कूलला गेली की त्यानंतर मग जे काही क्लिनिंग असते ना तर ती मी करायला घेत असते. म्हणजे ती गेल्यानंतर ना थोडाफार पसारा जो आहे तो घरामध्ये होतोच. म्हणजे तिचे बुक्स वगैरे असतात किंवा पेन्सिल वगैरे असतात किंवा सकाळी थोड्या वेळ ती खेळत असते, तर जे काही असेल ते आधी आवरून आतमध्ये नेऊन ठेवते. त्याच्यानंतर मग आता म्हटलं घरं जी आहे तर ती झाडून घ्यायचीच आहे. तर मग म्हटलं की चला जाळ्या वगैरे सुद्धा थोड्याशा फॅनवरती झालेल्या दिसत होत्या, तर मग म्हटलं की चला ते सुद्धा आधी काढून घेऊयात आणि त्याच्यानंतरच घरं वगैरे जी आहेत तर ती क्लीन करायला घेऊयात. आता फॅनवरच्या जाळ्या जर आपण लगेच काढल्या नाहीत ना तर त्या त्याला एकदमच अशा चिटकून बसतात आणि नंतरनं जर काढायचं म्हटलं ना तर खूपच त्रास होतो आपल्याला किंवा खूपच मेहनत घ्यावी लागते ते क्लीन करण्यासाठी आणि ते इतक्या सहजासहजीसुद्धा निघत नाहीत. आता हॉलमधल्या जाळ्या काढताना मग काय होतं बघा, समोर जर आपल्याला दिसलं ना की जाळ्या झालेल्या आहेत त्या लगेचच क्लीन करून घ्यायच्या, नाहीतर मग काय होतं संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेस आपण लाईट वगैरे ऑन करतो ना त्यावेळेस जाळ्या ज्या आहेत त्या अगदी स्पष्टपणे दिसू लागतात आणि मग ते दिसताना छान वाटत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस कधी आपल्याला ते वाटतंय की हा इथे क्लिनिंग करायची गरज आहे आणि आपल्याला माहिती असतं आपल्या घराच्या कुठल्या कोपऱ्यामध्ये आता धूळ झालेली आहे किंवा कुठे जाळ्या वगैरे आहेत, तर त्या लगेचच क्लीन करून घ्यायच्या. त्याच्यानंतर सोफ्यावरच्या ज्या काही बेडशीट होत्या तर त्यासुद्धा व्यवस्थित अशा सेट करून घेतल्या, कारण की रोजच्या रोज त्यासुद्धा विस्कटलेल्याच असतात. उशा वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा इकडे तिकडे जातात. आता घरात लहान मुलं असली की या गोष्टी ज्या आहेत तर त्या होतातच म्हणजे, तर त्याच्यामुळे क्लिनिंग जे आहे तर ती आपल्यालाच करावी लागते. आता सगळ्यात शेवटी जे आहे तर ते घरं वगैरे झाडायला घेतली, कारण की कसं होतं सगळी क्लिनिंग करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी घर जे आहे ते झाडायला घेतलं की सगळा कचरा वगैरे जो आहे तो एकदाच निघतो. नाहीतर मग आधी घरं झाडली आणि त्यानंतर मग क्लिनिंग करायला घेतलं तर मग आपलं जे काम आहे ना तर ते डबल होतं. त्याच्यामुळे कधी पण बघा आधी क्लिनिंग करायची आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी घरं जे आहेत तर ते झाडायला घ्यायचं.
आता जोपर्यंत अर्धी क्लिनिंग माझी करून होते तोपर्यंत इकडे रस्सा जो आहे ना तो सुद्धा आपला उकळलेला होता आणि व्यवस्थित त्याला अशी तरीसुद्धा आलेली होती. तर मग मी काय केलं, आता यामध्ये भजी जे आहेत ना तर ते ॲड केलेले आहेत आणि आता भजी वगैरे ॲड केल्यानंतर ना आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे, जेणेकरून मग काय होतं, रस्सा आणि भजी जे आहे ते व्यवस्थित असे एकजीव होऊन जातात आणि भाजीसुद्धा खायला छान लागते. तर आता जीविकाला आदल्या दिवशी आहेत ना क्रेयॉन्स, कलर्स वगैरे मी दिलेलं होतं स्कूलमध्ये, कारण की त्यांचं ड्रॉइंगचं लेक्चर होतं. तर मग आज तिचं लेक्चर नाही आहे म्हणून मग ते सगळं बॅगमधून काढून घेतलं, कारण की मुलांचं कसं असतं बघा, एकदा त्यांना नवीन गोष्ट स्कूलमध्ये दिली की दररोजच्या दररोज ते ते घेऊन जातात आणि पुन्हा मग इकडे तिकडे हरवलं की पुन्हा ते आपल्याला नवीन खरेदी करावं लागतं. त्याच्यामुळे मग जेव्हा कधी तिचं लेक्चर असेल त्याच वेळेस मी ते तिला देत असते. आता इथे जे काही तिचे लेक्चर नव्हते आज, त्या सगळ्या बुक्स वगैरे होत्या, तर मग त्या सगळ्या मी इथे एका कप्प्यामध्ये ठेवून देते. आणि हा छोटासा जो ड्रॉवर आहे किंवा कप्पा आहे ना तर तो मी तिच्यासाठीच केलेला आहे, जेणेकरून तिच्या ज्या काही बुक्स वगैरे आहेत त्या सगळ्या अगदी व्यवस्थित मला तिथे ठेवता येतात आणि तिलासुद्धा येत नाही या गोष्टी अगदी सहजासहजी सापडून जातात. म्हणजे तिला जर सांगितलं ना या कप्प्यामध्ये तुझी ही गोष्ट आहे किंवा हे पुस्तक आहे तर ते सुद्धा ती लगेच घेते. आता आदल्या दिवशी येत ना तिला खूपच सर्दी झालेली होती म्हणून तिला येत ना मी वाफ देऊन घेतलेली होती. तर त्याचं जे पाणी वगैरे होतं तर ते सुद्धा चेंज करून घेतलं आणि जो खालचा हा जो बॉक्स आहे तो सुद्धा क्लीन करून घेतला पाण्याचा, जेणेकरून मग तिला दुसऱ्या दिवशी पुन्हा जे आहेत ना तर ते वाफ देण्यासाठी ते उपयोगात येईल. आणि वरतीच मशीन ठेवलेली आहे, म्हटलं 2-3 दिवस तिला आधी वाफ देऊन पाहावं, जर नाही सर्दी कमी झाली तर मग तिला दवाखान्यामध्ये नेता येईल. तसं औषध वगैरे तर तिचं चालूच आहे आता. त्यानंतर मग किचन जो आहे तर तो सुद्धा क्लीन करायला घेतला. आता क्लिनिंग करायची म्हटलं तरी आपली रोजची कामे काही बघा आपल्याला चुकत नाहीत, ही कामे करूनच आपल्याला क्लिनिंगची जी कामे आहेत ना तर ती करावी लागतात. तर मग म्हणून मग म्हटलं की चला किचन वगैरे आधी आवरून घेऊयात आणि त्यानंतर मग जी काही 1-2 कामं आहेत राहिलेली तर ती क्लीन करून घेऊयात. आता सिंकचा जो एरिया आहे तर तो रोजच्या रोज क्लीन करून घ्यावा लागतो, कारण की कसं पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे घरामध्ये माशा, चिलटं वगैरे खूप जास्त प्रमाणात होतात आणि सगळ्यात जास्त तर किचनमध्ये जो आहे ना तो त्यांचा वावर असतो. त्याच्यामुळे किचन नेहमी आपला क्लीन असला, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी अशा कोरड्या वगैरे करून ठेवल्या ना तर माशा वगैरे जास्त होत नाहीत घरामध्ये. म्हणून सगळ्यात आधी किचन जो आहे तो स्वच्छ असा स्वयंपाक वगैरे आवरला की क्लीन करून घ्यायचा, जेणेकरून चिलटं वगैरे जे आहे तर ती जास्त होत नाहीत. आणि सिंकसुद्धा व्यवस्थित घासून वगैरे घेतलं, भांड्याच्या ज्या काही घासण्या वगैरे असतात तर त्यासुद्धा क्लीन करून घेते, नाहीतर त्यालासुद्धा बघा लगेचच माशा वगैरे व्हायला सुरुवात होते. आता फरशा क्लीन करायच्या राहिलेल्या होत्या, तर फरशी क्लीन करताना मी नेहमी त्यामध्ये थोडंसं जे मीठ आहे ना तर ते ॲड करत असते. तर आता रोजच्या रोज तर बघा आपल्या काही लक्षात राहत नाही, पण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मिठाच्या पाण्याने फरशा ज्या आहेत ना तर त्या आपण क्लीन केल्याच पाहिजेत. त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ती पूर्ण बाहेर निघून जाते. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा जसं आपल्याला जमेल तसं आपण या फरशांनी फरशा ज्या आहेत तर त्या मिठाच्या पाण्याने क्लीन केल्या पाहिजेत. आणि जर आता आपल्याकडे बघा लक्षात राहत नाही आपल्याला कधी कधी बघा की या गोष्टी ज्या आहेत, तर मग त्यावेळेस आपण डेटॉल किंवा फिनेल जे आहे ते सुद्धा यूज करू शकतो. त्याने सुद्धा घरामध्ये माशा, चिलटं वगैरे अजिबात होत नाहीत. तर आता बाथरूमचे जे नळ आहेत तर ते मी क्लीन करायला घेतलेले होते आणि नळ क्लीन करताना आहेत ना बघा मी आता यावेळेस हार्पिकने जे आहेत ना तर ते नळ क्लीन केलेले आहेत. आता बोरचं पाणी जे आहे तर ते आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतं आणि बोरचं पाणी म्हटलं की नळांवरती जे डाग आहेत ना तर ते खूप पडतात. आता जर हार्पिकने आपण क्लीन करू शकत नाही तर मग आपण इथेच ना पितांबरीचा सुद्धा यूज करू शकतो किंवा बाजारामध्ये लिक्विड वगैरे सुद्धा मिळतात. आता लिक्विड खरेदी करण्यापेक्षा घरामध्येच पितांबरी तर सगळ्यांच्या अवेलेबलच असते आणि पितांबरीने नळ जे आहेत तर ते खूप छान पद्धतीने क्लीन होतात. आता बाथरूममधले नळ वगैरे क्लीन केलेले होते. आता बाथरूमसुद्धा क्लीन करायचं होतं तर त्याआधी म्हटलं जी काही बादली वगैरे आहे बाथरूममधली तर तीसुद्धा क्लीन करून घेऊयात आणि सोबतच मग जो होता तर तोसुद्धा मी क्लीन करून घेतला. आता बघा या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या की आपल्या डेली यूजमध्ये आपण वापरत असतो, पण त्यांच्या क्लिनिंगकडे आपलं इतकं असं फारसं लक्ष जात नाही, कारण की कसं पटकन ते लक्षात येत नाही की या गोष्टी ज्या आहेत तर त्यासुद्धा क्लीन करणं गरजेचं असतं. आता बादली मग या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या क्लीन करून ठेवल्या ना की हायजीनसुद्धा मेंटेन राहतं आणि बाथरूममध्ये मग ते दिसतानासुद्धा छान दिसतात. नाही तर काय होतं बघा, ते खूपच जर खराब झाले असतील ना तर मग ते खूपच विचित्र वाटतं आणि मग ते आपल्यालासुद्धा बघा छान वाटत नाही. आता ज्याला स्वच्छतेची आवड आहे किंवा ज्याला घरामध्ये खूपच स्वच्छता लागते त्या व्यक्तीला या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या अगदीच समजून जात असतील. आता ज्याला सवय आहे बघा क्लिनिंगची तर आपल्या या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आपण रोजच्या रोज जरी नाही जमलं तरी ज्यावेळेस आपल्याला टायमिंग असेल किंवा ज्यावेळेस आपल्याला जमत असेल त्यावेळेस आपण या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या क्लीनच करून घेतल्या पाहिजेत. आणि क्लिनिंग केल्यानंतर ना बघा त्या दिसताना सुद्धा छान दिसतात आणि आपल्या रोजच्या वापरामध्ये जर या गोष्टी येत असतील तर त्या आपण आवर्जून क्लीन केल्या पाहिजेत, जेणेकरून स्वच्छतासुद्धा राहते आणि हायजीन मेंटेनसुद्धा राहतं. तर आता बादली वगैरे स्वच्छ घासून वगैरे घेतली लिक्विडने आणि त्याच्यानंतर ना मग स्वच्छ धुवून वगैरे घेतलं. आता बाथरूम वगैरे सुद्धा सगळं मी क्लिनिंग वगैरे करून घेतलेलं होतं. तर आता ते मी काही शूट केलेलं नाही, नाहीतर मग ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर केलेलं असतं की मी कशा पद्धतीने बाथरूमची क्लिनिंग करते. तर आता इथे जे काही कांदे किंवा लसूण वगैरे आपण यामध्ये ठेवतो तर ते सुद्धा मी क्लीन करून घेतलेलं होतं. स्वच्छ त्याला घासून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर थोडा वेळ जे आहे तर त्याला सुकण्यासाठी मी ठेवलेलं होतं आणि त्याला सुकलेलं आहे तर त्यावेळेस मग मी काय केलं ते पूर्ण एका कोरड्या फडक्याने जे आहेत ना तर ते व्यवस्थित असं पुसून वगैरे घेतलं आणि त्यामध्ये छोटेसे आपले जे न्यूजपेपर असतात तर ते यामध्ये मी ठेवलेले आहेत, जेणेकरून मग कांदे म्हणा किंवा लसूण म्हणा ज्यावेळेस आपण यामध्ये ठेवू तर त्याचा जो पाला वगैरे असतो थोडा राहिलेला तर तो खाली येणार नाही आणि घरामध्ये जो कचरा वगैरे होतो तर तो सुद्धा होणार नाही. तर आता लसूण वगैरे सुद्धा बघा मी निवडून घेतलेला होता आणि सोबतच कांदे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा मी स्वच्छ बाहेरूनच करून घेऊन आलेले होते. आता सगळं मी यामध्ये व्यवस्थित असं ठेवलेलं आहे, जेणेकरून ते दिसताना सुद्धा छान दिसतं आणि घरामधील जो पसारा आहे तो सुद्धा जास्त होत नाही. अगदी अशी छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन जर आपण घरातली क्लिनिंग केली ना बघा तर आपलं घर जे आहे ना तर ते नेहमी स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न राहतं.
तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जर कोणी पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.